पाहत रहा SHIVSWARAJYA NEWS network.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. हिंदी भाषा सक्तीची नाही पाहिजे. नवीन शैक्षणिक धोरण रद्द करा. नवीन शैक्षणिक धोरण रद्द करा. नवीन शैक्षणिक धोरण रद्द करा. NEP. शाळा वाचवा, शिक्षण वाचवा. शाळा वाचवा, शिक्षण वाचवा. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद.
आज कशाबद्दल तुमचा मोर्चा आहे?
आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तसं पाहिलं तर निदर्शनच आहेत आज ते.
हां हां.
आणि या निदर्शनामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने, CPIMच्या वतीने मराठी भाषा, मराठी संस्कृती व मराठी शाळा अबाधित व सुरक्षित राहावी याकरता हे आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर मराठी बरोबरच जी हिंदी भाषा जी सक्ती करण्यात आलेली आहे त्या सक्तीच्या विरोधामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निदर्शन करून आमचं ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना सुपूर्द करणार आहोत. पाहिलं तर गेले अनेक दिवस हिंदी भाषाचे सक्तीकरण करण्यामध्ये पक्षाचं स्पष्ट मत आहे की हिंदी भाषावरती किंवा हिंदीवरती त्यांचा विरोध अजिबात नाही, पण ज्या पद्धतीने सोयीस्कर पद्धतीने जे हिंदी भाषेचं सक्ती करत आहे, जे तुमच्यावरती लादत आहे, त्याच्या विरोधामध्ये हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे. भाषाच्या बाबतीत प्रत्येकाला आदर आणि सन्मान आहे. आम्ही इतर भाषेचा सन्मान करीत आहोत, पण जी बोलीभाषा आहे, जे महाराष्ट्रामध्ये आपली बोलीभाषा आहे किंवा आपण एकत्रित जे कामकाजामध्ये मग महाराष्ट्र शासनामध्ये असो किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असो, हे मराठी भाषेचं आपण प्रामुख्याने त्याचा उपयोग करीत आहोत. आणि आज आपण पहिलीपासून तर संपूर्ण एज्युकेशनमध्ये जे हिंदी जी भाषा आहे ती सक्ती करण्याचा जो प्रयत्न हे मोदी सरकार व फडणवीस सरकार करीत आहे, त्याचा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष त्याचा निषेध करीत आहोत. आणि त्याकरिता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तहसीलदार कार्यालयासमोर आम्ही निदर्शन करीत आहोत. आमच्या इथे बरोबरच आज आमचे बुक्टोची संघटना आहे, जे प्राध्यापक मुंबई प्राध्यापक संघटना आहे मुंबई युनिव्हर्सिटीच्या, त्या ज्यांच्या जनरल सेक्रेटरी डॉक्टर मधु परांजपे, त्याचबरोबर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे मुंबई व स्टेट कमिटीचे सदस्य डॉक्टर मधु परांजपे याही इथे आलेले आहेत. या बाबतीत या आजच्या या निदर्शनासंदर्भात ते दोन शब्द बोलतील आपल्यासमोर. मी त्याला विनंती करतो की आपण
आजच्या या निदर्शनामुळे मॅडम तुमचं काय मत आहे आणि कशामुळे आहे?
हां,
हां हां
आजचा जो निदर्शन आहे त्याची एक पार्श्वभूमी आहे. आता कॉम्रेड राजेंद्र जाधवने तुम्हाला सांगितलंय की मुख्य उद्देश जो आहे ते हिंदी भाषा सक्तीची करण्याचा जो निर्णय सरकारने घेतला होता त्याला महाराष्ट्रामध्ये प्रत्येक स्तरावर खूप विरोध झाला. विरोध जो होता तो हिंदी भाषाला नव्हता, विरोध होता की तुम्ही एक भाषा अनिवार्य करताय.
हां
महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा अनिवार्य आहे, ते त्यांनी अनिवार्य ठेवली आहे. आपली मुलं इंग्लिश मीडियममध्ये जातात किंवा मराठी मीडियममध्ये जातात किंवा हिंदी मीडियममध्ये जातात किंवा उर्दू गुजराती मीडियममध्ये जातात, त्या त्या ठिकाणी इंग्लिश पण कंपल्सरी होईल, म्हणजे इंग्लिश आणि मराठी कंपल्सरी दोन भाषा. आणि नवीन शैक्षणिक धोरण त्या आता राबवत आहे. जूनपासून पहिली क्लासमध्ये नवीन शैक्षणिक धोरण येणार आहे. जून 2025मध्ये पहिली इयत्ता जी आहे, पहिली क्लास जी आहे, त्या क्लासमध्ये नवीन शैक्षणिक धोरणचा तिची अंमलबजावणी सुरू होणार. आणि ही अंमलबजावणी जेव्हा सुरू होते तेव्हा त्याच्यामध्ये खूप काही असे जे प्रोव्हिजन्स आहेत ते आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या विरुद्ध जाणार आहेत. विशेष करून मराठी शाळा ज्या आहेत त्यांच्या विरुद्ध जाणार आहेत, कारण त्यांनी जी राबवणार आहेत पॉलिसी त्याच्यामध्ये छोटे छोटी जी शाळा आहेत, विशेष करून ग्रामीण भागामध्ये, दूरगामी यांच्या इलाक्यामध्ये, नंतर आदिवासी भागामध्ये ज्या शाळा आहेत त्या मराठी मीडियमच आहेत, जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, त्या अशा शाळा हळूहळू ते बंद करतायत.
बरोबर आहे,
एक 8-9 वर्षामध्ये एक 10 लाख मुलं आपली कमी झालेली आहेत शाळामध्ये, आणि ही मुलं जी आहेत त्या मराठी भाषा शाळामध्येच आहेत विशेष करून. तर हा सगळा असताना ते नवीन शैक्षणिक धोरण आणतायत आणि नवीन शैक्षणिक धोरणामध्ये काही नवीन तरतुदी द्यायच्या, काही विशेष आर्थिक सहायता करायची, ते एका बाजूला सोडून द्या, ते करणारच नाही.
बरोबर.
पण 3 भाषा सक्तीच्या पहिल्यापासून ते करतील असं त्यांनी धोरण केला. पण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे त्याचा विरोध झाला. आपले जे बुद्धिजीवी आहेत, आपले जे कामगार स्तरावर काम करणारे लोक आहेत, सगळ्यांनी त्याचा विरोध केलेला आहे. सगळ्या युनियन्सनी केला, पॉलिटिकल पार्टीजनी केला. त्यामध्ये त्यांनी एक पाऊल मागे घेतलं आणि सांगितलं की आम्ही हिंदी सक्तीची नाही करणार, एक भाषा सक्तीची असेल ती मुलं निवडतील किंवा शाळा निवडेल. आता असं असताना तुमच्याकडे वेगळ्या वेगळ्या भाषांचे शिक्षक असले पाहिजेत. तुम्ही शिक्षकांचा पण नोकरी आता बाहेर त्यांना बाहेर काढताय. मुंबईमध्ये 550 शिक्षक काही दिवसापूर्वी सरकारनी सर्क्युलर काढले, हे अतिरिक्त झालेले आहेत आणि त्यांना मुंबईच्या बाहेर आता फेकणार आहेत. तर शिक्षक बाहेर जाणार, शिक्षक नसणार तर मुलांना जर एका शाळेमध्ये तमिळ शिकायची असेल किंवा एका दुसऱ्या शाळेमध्ये गुजराती शिकायची असेल तर शिक्षक कुठून येणार? त्या शिक्षकांची तरतूद नाही आहे. तर शिक्षक आहेत त्यांच्या नोकऱ्या बाजूलाच केलेल्या आहेत त्यांनी. तर सांगतायत की हिंदी अनिवार्य करणार नाही.